पुण्यात एका व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचा मृतदेह कोलकात्याला घेऊन जाणाऱ्या दोघांचा नागपूर जबलपूर महामार्गावर भीषण अपघात होऊन मृत्यू झाला. हुडकेश्वर पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या भारत पेट्रोल पंपाजवळ उभ्या असलेल्या रुग्णवाहिकेला एका अज्ञात वाहनाने धडक दिल्याने हा अपघात झाला. पोलिसांनी अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यात कनाई बिस्वास यांच्या निधनानंतर त्यांचा मुलगा अबीर बिस्वास यांच्या वडिलांचा मृतदेह रुग्णवाहिकेतून कोलकात्याला घेऊन जात होते. या लांब प्रवासात त्यांच्यासोबत त्यांचे नातेवाईक पंकज बिस्वास होते. नागपूर जबलपूर मार्गावरील भारत पेट्रोल पंपाजवळ त्यांची रुग्णवाहिका अचानक बिघडली. रुग्णवाहिकेचा चालक शिवाजी खल्लू भांबुरे होता. अबीर बिस्वास मेकॅनिक शोधण्यासाठी रस्ता ओलांडत असताना मागून येणाऱ्या एका अज्ञात वेगाने येणाऱ्या वाहनाने पार्क केलेल्या रुग्णवाहिकेला धडक दिली. ही टक्कर इतकी भीषण होती की रुग्णवाहिका रस्त्याच्या कडेला असलेल्या 25 फूट खोल खड्ड्यात कोसळली. या अपघातात रुग्णवाहिकेत बसलेले पंकज बिस्वास आणि चालक शिवाजी खल्लू भांबुरे हे गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने मेडिकल हॉस्पिटल येथे नेण्यात आले, परंतु वाटेतच दोघांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे सर्वत्र दुःखाचे वातावरण आहे. या घटनेबाबत हुडकेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
काल पहाटे 5:30 वाजताच्या दरम्यानमध्ये पोलीस स्टेशन हुडकेश्वर येथे माहिती मिळाली की पिपळा हुडकेश्वर जो रोड आहे, तर बोगद्याच्या बाजूला इंडियन ऑइल पेट्रोल पंप आहे. तिथे हायवे रोडवर, जबलपूर हायवे रोडवर एक ॲम्ब्युलन्स <clears throat> उभी होती. ॲम्ब्युलन्स ही गरम होत असल्यामुळे बंद पडलेली होती आणि बाजूला पेट्रोल पंप असल्यामुळे रोडच्या त्या साईडला तिथे कोणी मेकॅनिक वगैरे मिळू शकते का ही पाहणी करण्यासाठी त्या ॲम्ब्युलन्समधला जो हेल्पर आहे तो तिकडे पेट्रोल पंपाकडे गेलेला होता आणि ॲम्ब्युलन्स तशीच रोडवर उभी होती. त्या दरम्यानमध्ये एक कुठल्या तरी अज्ञात वाहन पाठीमागून आलं आणि त्या अज्ञात वाहनाने त्याच्यावर पाठीमागून धडक मारली आणि त्या धडकेमध्ये ॲम्ब्युलन्सचा चालक शिवाजी भांबुरे आणि एक जे ॲम्ब्युलन्समध्ये डेड बॉडी होती त्यांचा जो नातेवाईक आहे पंकज विश्वास, अशा दोघा जणांचा त्याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे. ते अज्ञात वाहन कोणतं होतं या संदर्भामध्ये आम्ही अधिक तपास करीत आहोत. दोघांचंही PM काल करण्यात आलेला आहे आणि त्यांची बॉडी त्यांच्या नातेवाईकाच्या येथे.